नमस्कार सर्वांना. तर बघा, आज आपण खाकी वर्दीतील रणरागिणीबद्दल पाहणार आहोत. तर बघा, तब्बल अठरा फुटांचा किंग कोब्रा पाहूनसुद्धा वन खात्याची खाकी वर्दीतील रणरागिणी डग डगमगली नाही. अवघ्या सहा मिनिटातच त्यांनी अठरा फूट कोब्राला पकडून बंदिस्त केलेला आहे. या बचाव मोहिमेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे, ज्यामध्ये महिला अधिकाऱ्याने काळजीपूर्वक किंग कोब्राला पकडून सुरक्षित ठिकाणी सोडलेला आहे. तर तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे बघा, एका पोलीस अधिकारी महिलाने, आणि खरंच या महिलांना धाडसी महिला म्हणावं लागणार आहे, कारण की बघा व्हिडिओ व्हिडिओमध्ये आपल्याला स्पष्ट दिसून येत आहे की महिला अधिकाऱ्याने प्रथम संपूर्ण परिसराची काळजीपूर्वक तपासणी केली, नंतर विशेष उपकरणांच्या मदतीने हळूहळू किंग कोब्राला नियंत्रित केले आणि कोणतीही घाई न करता सुरक्षित ठिकाणी सोडले. किंग कोब्रा हा जगातील सर्वात लांब विषारी साप आहे आणि त्याचा सामना करणे सोपे नाही. हा साप खूप चपळ आणि धोकादायक आहे. तरी देखील या महिला अधिकाऱ्याने आणि एकटीने हे बचाव कार्य अतिशय शांतपणे आणि निर्भयपणे पूर्ण केलेले आहे. तर बघा, हा व्हिडिओ जो आहे तो केरळच्या कोझिकोड जिल्ह्यात घडलेला आहे आणि अत्यंत धाडसी महिला वन अधिकाऱ्याने किंग कोब्राला फक्त सहा मिनिटात पकडून रेस्क्यू करताना सर्वांना चकित केलेलं आहे. महिला अधिकाऱ्याचं धाडस पाहून सर्वांनीच त्यांना सलाम ठोकला. हे काम केवळ धोकादायक न धोकादायकच नाही तर अत्यंत धोकादायक याला म्हणावं लागणार आहे, कारण की बघा, तब्बल अठरा फुटाचा हा किंग कोब्रा आहे. तुम्हाला स्क्रीनवर तो किंग कोब्रा स्पष्टपणे दिसत आहे आणि या किंग कोब्राला त्या एका खाकी वर्दीतील रणरागिणीने पकडलेला आहे.